राखी बांधण्याचा अर्थ आपण त्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला वाहून घेऊन तिच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारतो. राखी बंधनाच्या या सणातून मित्रत्व, स्नेह व परस्पर प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रथा अस्तित्वात आली आहे. बहीण आपल्या भावाच्या हातावर रक्षणसूत्र बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा करतात. आज अनेक कलाकृतीमध्ये राखी बाजारात उपलब्ध होते, मात्र बांबू राखीची गोष्टच वेगळी आहे. chandrapuraतील बांबू राखीने आज जगभरात आपली छाप सोडली आहे. chandrapuraतील मीनाक्षी वाळके या गृहिणीने बांबू संशोधन केंद्रात प्रशिक्षण घेत बांबूपासून विविध वस्तू तयार केल्या. त्याचप्रमाणे त्यांनी बांबू राखीची निर्मिती करण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे ह्या राखीची निर्मिती मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी मीनाक्षी वाळके यांनी अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. महागाईमुळे अनेक वस्तू महागल्या, मात्र chandrapurची बांबू राखी आज स्वस्तात नागरिकांना उपलब्ध होत आहे. विशेष म्हणजे chandrapuraतील ह्या बांबू राखीची आज अमेरिका, लंडन, स्वीडन, फ्रान्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे.
राखीचं उत्पादन मी तीन वर्ष झाले करते आहे आणि राख्या ऑल ओव्हर इंडिया आणि इंडियाच्या बाहेर पण गेलेल्या आहेत, जसं स्वित्झर्लंड, लंडन, स्वीडन, फ्रान्स अशा देशात पण गेलेल्या आहेत.
यंदा किती राख्याचं आपण हे उत्पादन केलं आहे?
यावर्षी टार्गेट तर आमचा पंचवीस हजार राख्यांचा होता, पण आतापर्यंत म्हणजे पंधरा हजार राख्या बनवून म्हणजे गेलेल्या आहेत.
कशी मागणी आहे या बांबू राखीला?
खूप छान मागणी आहे बांबू राखीला. म्हणजे आम्ही ज्या राख्या बनवतो त्या पूर्णपणे इको फ्रेंडली आहेत. त्यामध्ये आम्ही प्लास्टिकचा धागा पण यूज करत नाही किंवा प्लास्टिकचे मणी यूज करत नाही किंवा प्लास्टिकची कोणतीही वस्तू यूज करत नाही. त्यामुळे आमची राखी पूर्णपणे इको फ्रेंडली आहे. बांबू, तुळशीमणी, रुद्राक्ष, बोवामणी अशा प्रकारचे आम्ही वस्तू यूज करतो बांबू राखी बनवायला. तर त्याच्यामुळे आमची राखी इको फ्रेंडली असल्यामुळे खूप छान रिस्पॉन्स आहे.